नमस्कार, Test आणि Best या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण ब्रेडपासून अगदी मऊ लुसलुशीत असे gulab jamun कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे एक ब्रेडचं पॅक घेतलेलं आहे. त्यामधले थोडेसे ब्रेड घेऊया आणि त्याचे साईडचे स्लाइड्स जे आहेत ते कट करून घेऊया चाकूच्या साहाय्याने, जेणेकरून आपले ब्रेड जे आहे ते मऊ होतील. तर अशा प्रकारे मी ब्रेडचे स्लाइड्स काढून घेतलेले आहेत. तर हे मिक्सरच्या जारमध्ये बारीक पावडर करून घेऊया. हवा असेल तर तुम्ही हातानेही बारीक करू शकता. तर अशा प्रकारे मी इथं पावडर करून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर हे प्लेटमध्ये काढूया. तर याच्यानंतर ना इथे मी एक ग्लास दूध घेतलेला आहे. दुधाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तर थोडं थोडं दूध ॲड करून घट्ट असा गोळा मळून घेऊया. तर या गोळ्यामध्ये जेवढं दुधाचं प्रमाण लागतं तेवढं घेतलेलं आहे. तर त्यामधून थोडंसं दूध शिल्लक राहिलं आहे. तर याचे आता छोटे छोटे असे गोळे तयार करून घेऊया, बघू शकता. तर सर्व gulab jamun जे आहे ते मी इथे तयार करून घेत आहे. तर आपले जामून तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर ना मी तळण्यासाठी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेल जे आहे ते जास्त गरम करायचं नाही, गॅस मंद आचेवरती ठेवायचं आहे, जेणेकरून आपले जे gulab jamun आहेत ते हलके गोल्डन ब्राऊन करायचे आहेत. तर एक 5 मिनिटानंतर ना बघू शकता गोल्डन असा कलर आलेला आहे त्याला. तर हे सर्व काढून घेऊया आणि राहिलेले जे जामून आहेत तेही असे हलके गोल्डन ब्राऊन कलरवरती आपण तळून घेणार आहोत. तर हे सर्व आपण प्लेटमध्ये काढू आणि त्याच्यानंतर ना पाक करण्यासाठी मी इथे एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, एक वाटी साखर आणि 4 ते 5 विलायची आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकून इथे पावडर बनवलेली आहे, विलायची पावडर. तर हे सर्व जे आहे ते मिक्स करून एक 10 ते 15 मिनटं मीडियम गॅस करून आपण याचा पाक तयार करायला ठेवणार आहोत. तर गुलाबजामुनसाठी पाक करताना एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. तर बघू शकता कशा प्रकारे पाक तयार झाला आहे. तर एकदम परफेक्ट असा आपला हा पाक तयार झालेला आहे. तर जामून पाकामध्ये टाकण्यासाठी पाक जो आहे तो पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. गरम पाकामध्ये जर तुम्ही gulab jamun टाकलात तर gulab jamun विरघळू शकतात, त्यामुळे हे पाक पूर्ण थंड झाला आहे. तर यामध्ये आता हे gulab jamun टाकूया.
तर gulab jamun टाकल्यानंतर ना 1 तास आता आपण याच्यावरती झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून पाक जे आहे ते पूर्ण जामूनमध्ये ऑब्झर्व होईल. तर इथे 1 तास झालेला आहे, परफेक्ट असं आपले जामून तयार झालेले आहेत. तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा, कारण ह्या जामूनला बघून असं वाटत नाही आहे की हे आपले ब्रेडपासून जामून बनवलेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये नक्की सांगा की आजची ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.